नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये पुन्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. कॅटेगरीतील उमेदवारांना पात्रता गुणांमध्ये 5% गुणांची सवलत दिली, आपल्या सर्वांना ते माहित आहे. नेमकी कोणत्या वर्गासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना ही सवलत मिळू शकते याचे उत्तर आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर दुसरा प्रश्न आहे बघा, नेमके पात्रता गुण हे कोणत्या वर्षाचे धरायचे, म्हणजे या ठिकाणी तुमचं जे ग्रॅज्युएशन असेल त्या ग्रॅज्युएशनच्या तिन्ही वर्षाचे धरायचे का बीएच्या म्हणजे ग्रॅज्युएशनच्या अंतिम वर्षाचे या ठिकाणी धरायचे. बऱ्याच उमेदवारांच्या मनामध्ये गोंधळ आहे. कालच्या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट आल्या होत्या, त्यावरून हा प्रश्न या ठिकाणी समजला. त्यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न आहे, एक उमेदवार 10 वेळा मुलाखती देऊ शकतो, मात्र एका संस्थेमध्ये किती वेळा मुलाखत देऊ शकतो या संदर्भात उमेदवारांच्या मनामध्ये गोंधळ आहे. त्यानंतर कॅटेगरीतील उमेदवारांना जर ओपन मधून अर्ज करायचा असेल तर त्यांच्या लॉग इनला त्या जागा दिसतील का ओपन प्रवर्गाच्या, यासारखे प्रश्न आहे मित्रांनो. त्यानंतर शिक्षक भरती होईल का, हा उमेदवारांनी विचारलेला प्रश्न आहे. मित्रांनो, शिक्षक भरती होणार आहे. या सर्वही प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल, Education and Techno Knowledge या युट्यूब चॅनल जर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, बेल चिन्ह प्रेस करा, तुम्हाला फ्रीमध्ये मित्रांनो शिक्षक भरतीचे अपडेट्स नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये मिळत राहील. चला तर मित्रांनो, मग आपण आता सुरुवात करूया, सर्व प्रश्नांची उत्तर जाणून घेऊया. नेमकं पहिला प्रश्न आहे बघा, कॅटेगरीतील उमेदवारांना पात्रता गुणांमध्ये 5% गुणांची सवलत आहे, नेमकी कोणत्या वर्गासाठी? तर मित्रांनो 7 फेब्रुवारी 2019 जो GR आहे त्यामध्ये स्पष्ट सांगितलेले की पहिली ते आठवी या वर्गासाठी पात्रता गुणांमध्ये कॅटेगरीतील उमेदवारांना सवलत मिळणार आहे. फक्त पहिली ते आठवी या वर्गासाठी अप्लाय करणार आहे. 9वी ते 10वी आणि 11वी ते 12वी या संदर्भात मात्र त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला नाहीये. त्यामुळं जे कॅटेगरीतील उमेदवार आहेत, त्याचबरोबर दिव्यांग आहेत, EWS, SEBC या सर्व जे नवीन आता या ठिकाणी प्रवर्ग आरक्षणाचे आले आहेत मित्रांनो, त्यांना सुद्धा यामध्ये सवलत आहे 5% गुणांची. आता पुढचा प्रश्न निर्माण होतो की नेमके पात्रता गुण कोणत्या वर्षाचे धरायचे? तर मित्रांनो पात्रता गुण हे या ठिकाणी बीएच्या किंवा ग्रॅज्युएशनच्या अंतिम वर्षाचे धरायचे, कारण त्यामध्ये एक शब्द आलेला आहे अंतिम वर्षास. अंतिम वर्षास मित्रांनो याच अर्थाचा आहे की तुमचे ग्रॅज्युएशनचे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल 11वी 12वी साठी अंतिम वर्षाचे गुण हे 50%च्या वरती हवे आहेत. 50% जर आतमध्ये असतील किंवा संपूर्ण ग्रॅज्युएशनच्या ठिकाणी टक्केवारी सरासरी जर 50%च्या आतमध्ये असेल तरी सुद्धा या ठिकाणी चालेल, मात्र अंतिम वर्षाला 50%च्या वरती गुण हवे आहेत. नंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी एक उमेदवार 10 वेळा मुलाखत देऊ शकतो, एका संस्थेमध्ये किती वेळा देऊ शकतो? प्रश्न आहे रयत संस्थेविषयी. रयत संस्थेच्या भरपूर शाखा आहेत. जर एका संस्थेमध्ये एका शाखेमध्ये जर उमेदवाराला डावललं तर दुसऱ्या शाखेमध्ये त्याला मुलाखतीसाठी घेऊ शकतात, तर नाही मित्रांनो, त्या संस्थेचं मेरिट या ठिकाणी लागणार आहे. एकदा त्या 10 उमेदवारांची यादी संस्थेकडे गेली, त्यातून जर त्या 10 उमेदवारापैकी एका उमेदवाराला सिलेक्ट करणार, 30 मार्कांचे या ठिकाणी निकष असणार आहे, 30 मार्काची मुलाखत आणि डेमो असणार आहे. त्यातून जर उमेदवार जर बाहेर पडला तर त्यांना दुसऱ्या संस्थेसाठी या ठिकाणी मुलाखतीला पाठवणार आहेत. एका संस्थेमध्ये पुन्हा दुसऱ्या शाखेमध्ये मुलाखत होणार नाही. पुढचा प्रश्न आहे, कॅटेगरीतील उमेदवारांना बघा या ठिकाणी जर ओपन खुल्या प्रवर्गातून जर अर्ज करायचा असेल तर त्यांच्या लॉगिनला ते जागा दिसतील का? तर हो मित्रांनो, जर तुमची या ठिकाणी जर टेटचे मार्क्स हे चांगल्या पद्धतीचे असतील, ओपनच्या कट ऑफ पेक्षा जर जास्त असतील तर तुमच्या लॉगिनला खुल्या प्रवर्गाच्याही या ठिकाणी जागा दिसतील. त्यामुळे तुम्हाला खुल्या प्रवर्गातूनही या ठिकाणी पसंतीक्रम नोंदवता येईल त्या जागेवरती, त्या शाळेवरती, त्या व्यवस्थापन प्रकारानुसार. पुढचा प्रश्न आहे, शिक्षक भरती होईल का? तर मित्रांनो, शिक्षक भरती 100% खात्रीने होणार आहे. आपल्याला आचारसंहिता संपेपर्यंत वाट पाहायची आहे. तोपर्यंत सर्व प्रशासकीय बाबी या शासन त्याचबरोबर प्रशासन पूर्ण करून घेत आहे. एकंदरीत शिक्षक भरती प्रक्रिया पार पाडण्यासाठी पवित्र पोर्टलद्वारे पहिल्यांदा डिजिटल भरती आहे, म्हणजे या ठिकाणी संगणकाचा आधार घेऊन ही भरती केली जाणार आहे पारदर्शक पद्धतीने. त्यामुळे मित्रांनो, ही भरती व्यवस्थित पार पाडण्यासाठी थोडासा वेळ लागत आहे. वेगवेगळ्या अडचणी या ठिकाणी निर्माण होत आहेत परिस्थितीप्रमाणे. या सर्व अडचणीवर तोडगा काढून, उपाय काढून प्रशासन ही भरती आपल्याला आचारसंहितेपर्यंत नेऊन ठेवणार आहे. आचारसंहिता संपली की आपल्याला नियुक्तीपत्र देणार आणि आपण शाळेवर हजर होणार. मित्रांनो, जर ह्या व्हिडिओद्वारे तुमच्या शंका जर निरसन झाला असेल तर मित्रांनो लाईक करा. जर हा व्हिडिओ आवडला, जर उपयोगी वाटला इतरांच्या माहितीसाठी तर मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा. अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.